नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, GDCA ची परीक्षा देत आहे तर सर्वप्रथम आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. GDCA परीक्षेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र चला तर आता लवकर तयार ठेवा आणि PDF मध्ये स्कॅन करून तयार करा. ओके, चला पहिल्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत की कागदपत्र आणि शैक्षणिक पात्रता काय आहे परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर आपल्याला GDCA च्या वेबसाईटवरती गेल्यावर या ठिकाणी आपला युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. ही आपली असणार आहे दुसरी स्टेज. आणि तिसऱ्या स्टेजला आपल्याला तुमचं परीक्षेच्या दृष्टीने जी GDCA परीक्षेची जी काही प्रोफाईल ID आहे ती आपल्याला 100% भरून घ्यायची आहे. आणि प्रोफाईल ID भरण्यासाठी आवश्यक ती कागदपत्र तुमच्याकडं आवश्यक असणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण परीक्षेच्या दृष्टीने असणारी शैक्षणिक पात्रता, त्यानंतर लागणारी महत्त्वाची कागदपत्र, ही सर्व कागदपत्र आता तुम्ही काय करायची आहे, PDF मध्ये स्कॅन करून ठेवायची आहेत. आणि पुढच्या सेक्शनला मी फॉर्म कसा फिलअप करायचा ऑनलाईन तो आपण चौथ्या नंबरच्या पार्टला पाहणार आहोत. आता फक्त हे तीन घटक यामध्ये आपण समजून घेणार आहोत. चला वन बाय वन आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं GDCA परीक्षेच्या दृष्टीने जी तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त आपल्याला काय पाहिजे आहे, पदवीधर पाहिजे, बरोबर. म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवी, इकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असणं आवश्यक आहे. हा पहिला पॉइंट. मग आता ज्या विद्यार्थ्यांचं शेवटचं वर्ष असेल, म्हणजे कोणी TY ला असतील, तर असे विद्यार्थी या परीक्षेला बसू शकत नाही, कारण इथे तुम्हाला तुमचं विद्यापीठाचं जे काही मार्कशीट असणार आहे, ओके, आणि जे डिग्री सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं ओरिजिनल अपलोड करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही पदवीधर असणं गरजेचं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि जर समजा तुमच्याकडे पदवी नाहीये तर तुम्ही सहकार खात्यामध्ये किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तसेच सहकारी संस्थांमध्ये तुम्ही कार्यरत असला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग जर तुमच्याकडे समजा तुम्ही संस्थेमध्ये कार्यरत आहे, कोणी कनिष्ठ लिपिक आहे, कोणी वरिष्ठ लिपिक आहे आणि त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट नाहीये, पण ते संस्थेमध्ये काम करतायत, बरोबर, पण त्यांचं त्या ठिकाणी बघा दहावी झालेलं असेल किंवा दहावी झालेली असेल, त्यांची जर दहावी झाली असेल तर त्यांना 5 वर्ष आणि 12वी झाली असेल तर त्यांना या ठिकाणी 3 वर्ष. पण हे कुणासाठी आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी. पण ते काय असलं पाहिजे, ते संस्थेमध्ये कार्यरत असले पाहिजे, म्हणजे ते संस्थेमध्ये कर्मचारी म्हणून काम करत असले पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, सध्या तुम्ही संस्थांमध्ये कार्यरत पाहिजे, जर असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. जर अदरवाईज तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल तर याची तुम्हाला काही आवश्यकता नाही. ग्रॅज्युएशन आहे तर तुमचं ग्रॅज्युएशनचं मार्कशीट, डिग्री सर्टिफिकेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथं अपलोड करणं आवश्यक असणार आहे. चला पुढे बघूया आपण आता परीक्षेच्या दृष्टीने, जसं मी आता इथे सांगितलं की ज्यांचं पदवी नाहीये, ओके, पदवी नाहीये तर त्यांनी यांचं पदवी नाहीये तर यांनी काय केलं पाहिजे? बघा, ज्यांचं पदवी नाहीये तर त्यांनी मी मगाशी सांगितलं की तुमचं जर 10वी असेल, बघा जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला 5 वर्षाचं अनुभव सर्टिफिकेट संस्थेकडनं घ्यायचं आहे आणि तुमचं जर 12वी झालेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 3 वर्षाचं अनुभव प्रमाणपत्र संस्थेच्या लेटर हेडवरती लिहून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं म्हणजे जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत तर त्यांचं नाव, पद, वेतन, जन्मदिनांक, पदस्थापन आणि जर तुमचे HSC SSC जे काय झालेलं असेल ते, परीक्षा उत्तीर्ण, दिनांक, त्यानंतर सेवेमध्ये कायम समाविष्ट करून घेण्यासंबंधीची जी काही तुमची लेटर हेडवरती या सगळ्या गोष्टी तिथं समाविष्ट असणं गरजेचं आहे. ओके, तर ज्यांचं पदवी नाहीये पण संस्थेमध्ये कार्यरत आहे, त्यांची 10वी झालेली आहे, त्यांच्याकडे 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, 12वी असेल तर 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. अशा लेटर हेडवरती तुम्हाला हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. ग्रॅज्युएशन नाहीये त्यांच्यासाठी सांगतोय, आणि ज्यांचं ऑलरेडी ग्रॅज्युएशन आहे तर त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांनी फक्त आपल्या ग्रॅज्युएशनचे मार्कशीट फॉर्म भरताना त्या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. चला, हा एक पहिला पॉईंट इथे क्लिअर झाला. दुसरा पॉईंट आहे महिलांच्या बाबतीमध्ये. आता बऱ्याचशा महिलांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी नावामध्ये बदल असतो. आता नावात जर तुमच्या बदल असेल तर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट या दोन गोष्टी असणं आवश्यक आहे. मग आता नावात बदल कसा असतो हे देखील तुम्हाला इथे क्लिअरपणे सांगतो. बघा, आता एखादी महिला आहे तर तिच्या मार्कशीटमध्ये लग्नाआधीचं नाव असणार आहे, बरोबर, आणि प्लस आता तिचं लग्न झालं त्याच्यानंतर तिने तिचं आधार कार्ड अपडेट केलं, आधार कार्डवरती तिचं नाव लग्नानंतरचं आलं, म्हणजे दोन्हीही नावामध्ये बदल आहे. मार्कशीटमध्ये लग्नाआधीचं नाव आणि आधार कार्डवर लग्नानंतरचं नाव, बरोबर. कारण इथे तुम्हाला फॉर्म सबमिशन करताना आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाता तेव्हा तुम्हाला ID proof सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे ना. मग अशा वेळी जर तुमच्या नावात बदल असेल, म्हणजे आधार कार्डवर तुमचं लग्नानंतरचं नाव असेल आणि मार्कशीटवर लग्नाआधीचं नाव आहे, म्हणजे तुमच्या नावामध्ये बदल आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट अपलोड करणं बंधनकारक असणार आहे. हे सुद्धा तुम्हाला परिपत्रकामध्ये दिलंय, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आधी तुमच्याकडे क्लिअरपणे असणं गरजेच्या आहेत. नाहीतर फॉर्म भरायला जातो, सर आमचं आधार कार्डवरती नाव वेगळं आहे हो आणि मार्कशीटवर नाव वेगळं आहे, आता आमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेटच नाही आहे. तर अशा वेळेस तुमचा फॉर्म सुद्धा रिजेक्ट होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आला मुद्दा लक्षात? चला, इथपर्यंत पॉईंट क्लिअर. पुढे बघूया आपण आता परीक्षेच्या दृष्टीने, म्हणजे GDCA ची जी परीक्षा आहे या परीक्षेच्या दृष्टीने तुमच्याकडं बघा आता GDCA साठी GDCA बॅचचे विद्यार्थी 25चे प्रत्येकाने आपले डॉक्युमेंट्स PDF मध्ये स्कॅन करून ठेवणं बंधनकारक आहे. पहिले दोन डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर झाले. चला आता पुन्हा यामध्ये सांगतो, तुमचा एक फोटो, ओके, फोटो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, स्वाक्षरी केलेला. समजा आता हा ब्लँक पेपर आहे, इथे तुमची स्वाक्षरी केलेला आणि याचा एक फोटो काढायचा. ओके, हे दोन स्कॅन करून ठेवा. त्यानंतर तुम्ही पदवीधर, बघा मी आता वरती पॉईंट क्लिअर केलेला आहे, जे विद्यार्थी कोणत्याही शाखेतील पदवीधर असतील तर त्यांचं पदवी प्रमाणपत्र आणि प्लस मार्कशीट, ओके, किंवा डिग्री सर्टिफिकेट ज्याला आपण मार्कशीट, आणि एक विद्यापीठाकडनं तुम्हाला जे फायनल इयरला जे दिलेलं आहे त्याचं तुम्हाला PDF मध्ये कन्वर्ट करून ठेवायचं आहे. ओके, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला ग्रॅज्युएशन लेवलला म्हणजे पदवीला किती पर्सेंटेज होते, ओके, किती पर्सेंटेज होते, किती टक्केवारी होती, काही काही मार्कशीटमध्ये टक्केवारी दिली जात नाही, तर ती टक्केवारी तुम्ही काढा, कारण फॉर्म भरताना तुम्हाला टक्केवारी तिथं सबमिट करायची आहे. तर ओके, ह्या तीन गोष्टी. त्याच्यानंतर जे 10वी आणि 12वी म्हटलेलं आहे ते कुणासाठी म्हटलंय, बिगर पदवीधर, बिगर पदवीधर. जो पॉईंट मी तुमचा वरती क्लिअर केलेला आहे की जे संस्थेमध्ये कार्यरत आहे असे विद्यार्थी जर फॉर्म भरणार असतील तर त्यांनी फक्त जर त्यांचं 12वी झालं असेल तर 12वी संबंधीचं, 10वी झालं असेल तर 10वी संबंधी. पण एक लक्षात घ्या, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांना कंपल्सरी कोणते कोणते आहेत, इथे मी ग्रीन पेनने दाखवतोय बघा, ज्यांचं कंपल्सरी कोणकोणते आहे इथे ग्रीन पेनने तुम्हाला दाखवतोय बघा. पासपोर्ट साईजचा फोटो पाहिजे, स्वाक्षरी आणि पदवी, या तीन गोष्टी तरी तुमच्याकडे कंपल्सरी असल्या पाहिजे ज्यांचं पदवी आहे त्यांच्यासाठी. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे क्लिअर झाला. त्याच्यानंतर हे 5 डॉक्युमेंट्स व्यवस्थित समजले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं आधार कार्ड, आधार कार्ड हे प्रत्येकाकडे असणं कंपल्सरी आहे, कारण आधार नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागतो. त्याच्यानंतर हा जो 6 नंबरचा मुद्दा आहे तो ज्या विद्यार्थ्यांनी GDCA ची परीक्षा आधी दिली होती पण काही कारणास्तव फेल झाले तर त्यांना जर काही विषयामध्ये सूट घ्यायची असेल तर त्यावरती मी व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. हे फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, तर त्यांनी इकडे थोडंसं लक्ष देऊ नका. ओके, कारण याच्यावर मी स्पेशल सेपरेट लेक्चर घेणार आहे. त्याच्यानंतर समजा तुम्हाला मी 7 नंबरचं सांगितलं, अनुभवाचा दाखला, संस्थेचं लेटर हेड, हे कुणासाठी आहे, जे 10वी आणि 12वीच्या बेसिसवर पेपर देणार आहेत आणि संस्थेमध्ये कार्यरत आहेत. ओके, अशा विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं परीक्षा शुल्क चलन, जर तुम्ही ऑफलाईन काही भरू नका कारण ऑनलाईन चलन प्रिंट आहे. आणि जो 10 नंबरचा पॉईंट दिलेला आहे तुम्हाला या ठिकाणी बघा की महिलांच्या नावामध्ये बदल असल्यासंबंधी तोही पॉईंट मी तुमचा सुरुवातीलाच क्लिअर केलाय की जर तुमचं मार्कशीटवरती नाव वेगळं आहे, आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, मग तुम्हाला मॅरिज सर्टिफिकेट किंवा गॅझेट तिथं अपलोड करावा लागणार आहे. ओके, आता ते कुठे कसं अपलोड करायचं ते तुम्हाला यामध्ये मी सांगतोय, पण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात आल्या म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक असणारी कागदपत्र आता समजली आहे. जर तुम्ही पदवीधर असाल, इकडे लक्ष द्या रे, पदवीधर असाल तर तुमच्याकडे पदवीचं मार्कशीट वगैरे या सगळ्या गोष्टी कंपल्सरी पाहिजे. त्यानंतर तुमचा एक फोटो आणि सिग्नेचर केलेला साईन केलेला एक फोटो, बरोबर, ब्लँक पेपरवरती. ह्या तीन गोष्टी तुमच्यासाठी कंपल्सरी आहे आणि आधार कार्ड, ह्या गोष्टी तुम्हाला फॉर्म भरताना तिथे लागतात. ओके, त्याच्यानंतर जर त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन, ज्या विद्यार्थ्याकडे ग्रॅज्युएशन नसेल तर त्यांनी इथे सांगितलेलं आहे की तुम्ही 10वी किंवा 12वीच्या बेसिसवर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे 10वी असेल तर 5 वर्ष, 12वी असेल तर 3 वर्ष. हे पुन्हा पुन्हा मी का सांगतो आहे, कारण फॉर्म भरताना बरेचसे मुलांचे काही डॉक्युमेंट्स अपुरे राहतात, त्यामुळे ह्या आधी बेसिक थेरी गोष्टी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तर चला, हे पटापट सर्वांनी आता नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेतलं असणारच आहे. त्यानंतर आता इकडे लक्ष द्या, GDCA ची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. डिस्क्रिप्शन्समध्ये मी वेबसाईट देणार आहे. वेबसाईटवरती आल्यावरती तुम्हाला या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे आणि इथं तुम्हाला नोंद करा, काय आहे, नोंद करा. नोंद केल्यावरती तुम्हाला अशा पद्धतीचे एक पेज ओपन होणार आणि इथं सगळ्यात IMP point आहे हा, इथे तुमचा युजर नेम पासवर्ड बनवायचा आहे. एक लक्षात घ्या रे, युजर नेम पासवर्ड स्वतः विद्यार्थी बनवतात, त्यामुळे कॉमन युजर नेम पासवर्ड काय ठेवायचा ते सांगतो. इथे तुमचा युजर नेम शक्यतो तुमचा आधार नंबर ठेवा. ओके, आधार कार्ड नंबर ठेवा, जेणेकरून तुम्ही विसरणार नाही. तर बरेचसे विद्यार्थी आपलं नाव ठेवतात, तर नाव ठेवून तुमचं पुन्हा लॉग इन होत नाही किंवा मग सर आमचं कॅपिटल होतं का स्मॉल होतं का आठवत नाही. स्पेस न देता आधार कार्ड नंबर टाका तुमचा, आधार कार्ड नंबर तुमचा युजर नेम या ठिकाणी सांगतो टाका आणि पासवर्ड अगदी कॉमन, तुमचं नाव असेल तर जे तुमच्या लक्षात राहील पासवर्ड त्या पद्धतीने ठेवा, नाहीतर बरेचसे विद्यार्थी पासवर्ड काय ठेवतात तर नंतर विसरून जातात. तर शक्यतो मी पासवर्ड एकच सांगेल बघा, P capital ठेवा, PASS pass at the rate. आता तुमची जी काही परीक्षा 2025 ला आहे तर 2025 ठेवा. आता मी सांगतोय हाय म्हणून असं ठेवू नका, प्रत्येकाला त्याचं त्याच्या आवडीने तो ठेवू शकतो, पण नंतर लक्षात राहील या पद्धतीने ठेवा. ओके, हा एक कॉमन तुम्हाला मी सांगितलं आहे की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी नंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाका किंवा जे काही तुम्हाला 4 अंकी तुमच्या नाव लक्षात, नंबर लक्षात राहतील तर त्या पद्धतीने पासवर्ड बनवा. सेम इथं तुम्हाला तोच पासवर्ड रिपीट करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं तुमचा ईमेल ID, चालू करंट ईमेल ID, भावाचा बहिणीचा द्यायचा नाही, तुमचा वैयक्तिक ईमेल ID द्यायचा. मोबाईल वापरतात प्रत्येक जण, अँड्रॉइड मोबाईलला तुमचा ईमेल ID attach असतो. त्यानंतर मोबाईल नंबर, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर इथं फिलअप केल्यानंतर नोंद करा असं म्हणायचं आहे. आणि इथे तुम्हाला ग्रीनमध्ये एक मेसेज येणार की यशस्वीरित्या आपला युजर नेम तयार झालेला आहे. मग युजर नेम तुम्ही जो तयार केलेला आहे, आधार कार्ड नंबर असेल किंवा जे काही कोणी नाव ठेवलं असेल तो तुमचा युजर नेम जे इथे टाकणार आहे ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लगेच नोट डाऊन करून घ्यायचं आहे. तर जो तुम्ही युजर नेम बनवला आहे तो तुम्ही इथे युजर नेम टाकायचा, जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड इथे टाकायचा आहे आणि मग तुम्ही लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन केल्यावरती तुम्हाला या पद्धतीचं एक पेज ओपन होणार आहे.
ओके, आता आपण जे सुरुवातीला बोललो की 100% प्रोफाईल तुम्हाला सुरुवातीला क्रिएट करायची आहे. आता प्रोफाईल क्रिएट करणं म्हणजे काय करणं, तर तुम्हाला या ठिकाणी तुमची बेसिक इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. या पेजवरती आल्यावरती तुम्हाला या ठिकाणी जी आता 100% प्रोफाईल दिसते, तुम्ही नवीन असाल तर तुमची या ठिकाणी 0% असणार आहे, तर ती आपल्याला 100% करायची आहे. तर ती कशी, इकडे लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचा जो दुसरा कॉलम या ठिकाणी दिसतोय बघा, प्रोफाईल निर्मिती, हा बघा, हा प्रोफाईल निर्मिती आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हा आपला असणार आहे पहिला टप्पा. ओके, प्रोफाईल निर्मितीला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. प्रोफाईल निर्मितीला क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचं एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला एकूण 4 टप्पे दिलेले आहेत. तर आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने एक लक्षात घ्या, ज्यांचं पदवी आहे, जे क्वालिफाईड आहे, पदवी आहे, त्यांनी फक्त पहिला, दुसरा आणि डायरेक्ट चौथा. ओके, आणि तिसरा टप्पा कोणासाठी आहे, तर जे विद्यार्थी 10वी किंवा 12वीच्या बेसिसवर फॉर्म भरणार आहे तर त्यांना ते संस्थेचं लेटर हेड सांगितलं होतं बघा मी सुरुवातीला, ते संस्थेचं लेटर हेड, संस्थेचं नाव, पत्ता हे सगळं तुम्हाला तिसऱ्या टप्प्यात टाकायचं आहे, ज्यांचं पदवी नसेल त्यांचं. आणि ज्यांचं पदवी असेल त्यांनी फक्त काय करायचं, पहिलं तुमची वैयक्तिक माहिती भरायची. आता ते कशी भरायची तेही सांगतो, टेन्शन घेऊ नका, पण हे सुरुवातीला तुम्हाला मी ते क्लिअर केलं. चला, पहिला टप्पा आपल्याला निवडायचा आहे वैयक्तिक तपशील. प्रत्येकाला कंपल्सरी आहे आपला वैयक्तिक तपशील फिलअप करायचा आहे. वैयक्तिक तपशीलमध्ये तुमचा आधार क्रमांक, म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला काय म्हटलं की तुमचा आधार कार्ड प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे. आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंतर तुमची उपाधी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, मिस्टर मिसेस वगैरे जे काय असेल ते फॉर्म भरताना. त्यानंतर तुम्हाला उमेदवारांचं नाव, तुमचं आडनाव, तुमचं प्रथम नाव, नंतर तुमचं मधलं नाव. आता इथे मराठीमध्ये तुम्हाला टाईप करायचंय. बऱ्याच वेळा बाय डिफॉल्ट हे मराठीमध्ये येत नाही, तर काय करायचं, गुगल टायपिंगवरती गुगलला जायचं, गुगल टायपिंगवरती तुमचं मराठीत नाव त्या ठिकाणी टाईप करायचं आणि तिथून कॉपी करून, बरोबर, म्हणजे कंट्रोल सी गुगल टायपिंगला करायचं आणि एक एक नाव, समजा आता तुम्ही आडनाव टाईप केलंय तर ते आडनाव त्या ठिकाणी कॉपी करायचं आणि इथं आल्यावरती माऊसनी राईट क्लिक होत नाही, इथे आल्यावरती तुम्हाला कीबोर्डनी बघा उमेदवारांचं जे मराठीमध्ये नाव आहे आडनाव, इथे तुम्हाला काय करायचं, कंट्रोल व्ही करायचं आहे, म्हणजे हे तुमचं या ठिकाणी पेस्ट होणार. सेम तसंच तुमचं नाव आणि नंतर मधले नेम, पहिलं तिकडे मराठी टाईप करून घ्यायचं आणि नंतर इकडे पेस्ट करायचंय. ओके, हे तुमचं मराठी नाव टाकायचं. त्याच्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला होता की महिलांच्या बाबतीमध्ये की नावात बदल आहे, जर तुमच्या नावात बदल असेल, आता नावात बदल कसा आहे हे सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं आहे की तुमचं मार्कशीट आहे, तुमचं आधार कार्ड आहे, बरोबर. मार्कशीटवरती लग्नाआधीचं नाव आहे, लग्नाआधीचं मार्कशीटवरती, आणि लग्नानंतर तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं असणार तर आधार कार्डवरती लग्नानंतरचं लग्नानंतरचं म्हणजे तुमच्या नावामध्ये बदल आहे, बरोबर. तर ह्या नावात जर बदल असेल तर तुम्हाला इथं टिक करायचं आहे. इथं ऑप्शन येतं, तिथं तुम्हाला टिक करायचं आहे. नावात बदल असेल तर टिक करा, नसेल तर टिक करू नका. जर इथं नावात बदल असेल, टिक केलं असेल, तुमच्याकडे जे गॅझेट असेल किंवा जे विवाह प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. शोधामध्ये तुम्ही तुमच्या प्रोफाईल जी फाईल असणार आहे डेस्कटॉपला तुम्ही सेव्ह केलेलं असेल ते तुम्हाला इथं अपलोड करायचंय आणि हे व्यवस्थित अपलोड करायचा. जर इथनं अपलोड झालं नाही आणि तुम्ही डायरेक्टली फॉर्म सबमिट केला आणि वरून जर रिजेक्ट मारला तर पुन्हा प्रोफाईल अपडेट होत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या. पुन्हा तुम्हाला मग नवीन परत प्रोसेस करा, युजर नेम पासवर्ड नवीन बनवा, परत नवीन या, परत प्रोसेस करा. ह्या गोष्टी मी का सांगतोय कारण खूप महत्त्वाच्या आहे. इथं बरेचसे विद्यार्थी चुका करतात, त्याच्यामुळे जर तुमच्या नावात बदल असेल तर टिक करा, नसेल अदरवाईज काहीच नाही. मार्कशीटवरती तेच नाव आहे, आधार कार्डवरतीही तेच नाव आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट नावात बदलच्या इथं टिक करू नका. डायरेक्ट पुढे तुम्ही जन्मतारीख तुमची टाका, बाय डिफॉल्ट इथं तुमचं वय येऊन जातं. त्यानंतर तुमचं लिंग काय आहे, मेल फिमेल्स, ते इथे सिलेक्ट करा व्यवस्थित. त्यानंतर तुमच्या पालकांचे जे नाव आहे म्हणजे वडिलांचे, पतीचे जे नाव असेल ते इथे टाका. नंतर तुमच्या आईचे जे नाव असणार आहे ते इथे टाका. त्यानंतर तुमचा ईमेल ID, तुमचा मोबाईल नंबर, ही तुमची पहिली बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करायची आहे. त्यानंतर सगळ्यात येतो कम्युनिकेशनचा पत्ता. आता एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही ही प्रोफाईल क्रिएट करणार आहे ॲज it is address आणि तुमचं जे वरचं नाव तुम्ही फिलअप केलेलं आहे ते तुमचं मार्कशीटवर येतं आणि हॉल तिकीटवर येतं. ओके, मार्कशीटवरती पत्ता वगैरे त्या सगळ्या गोष्टी येतं, हॉल तिकीटला फक्त तुमचं नाव येतं. तर या ठिकाणी बघा, पत्त्यामध्ये तुम्ही जिथं सध्या आता राहत आहे त्या संबंधीचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा, पिनकोड टाकायचा आहे, राज्य, जिल्हा, तालुका, गाव ह्या सगळ्या गोष्टी सिलेक्ट करायच्या आहेत इथे. त्याच्यानंतर जर तुमचा काही वेगळा पत्ता असेल तर तो इथे तुम्ही टाकायचा आहे आणि शेवटी इथे जतन म्हणून ऑप्शन आहे त्याला त्या ठिकाणी सेव्ह करायचं आहे, सबमिट करायचं आहे. बस इथे सबमिट केलं की आता तुम्हाला पुन्हा पुढचं ऑप्शन नाही सर पुढे जायला, तर घाबरायची काही गरज नाहीये. तर इथे बघा टप्पा जो तुमचा आहे दुसरा, ओके, शैक्षणिक टप्पा, डायरेक्ट याला टिक करायचं, शैक्षणिक टप्प्याला टिक करायचं. चला पुढे बघूया आपण आता. शैक्षणिक टप्प्याला टिक केलं की जसं बघा आता इथं हा तुमचा दुसरा टप्पा आहे, डायरेक्ट या दुसऱ्या टप्प्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यावरती इथे तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता फिलअप करायची. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमचं पदवी जर असेल, चला पहिलं पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी बघूया. पहिलं जर तुमचं पदवी असेल तर तुम्ही ते काय करायचं, तुमची शैक्षणिक पात्र परीक्षेचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे, पदवीचं नाव इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, नंतर तुमचं राज्य, नंतर तुमचं युनिव्हर्सिटी, नंतर तुम्हाला मिळालेली टक्केवारी म्हणजे तुमची मार्कशीटवरती किती टक्केवारी आहे. एखाद्याला 70% असेल तर त्यांनी ते 70% टाकायचं आहे. टक्के टाकल्यानंतर तुम्ही पास आहात तर पास सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं या फाईल अपलोड म्हटलेलं आहे, इथं तुम्हाला पदवीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे PDF मध्ये.
ओके, PDF मध्ये मार्कशीटमध्ये अपलोड करायचं आहे. आणि मग इथे तुम्ही जे काही सबमिट केलेली वरची जी माहिती आहे ती इथे तुम्हाला या पद्धतीने दिसेल. हे झालं पदवीच्या बाबतीत. आता एखाद्या विद्यार्थ्याकडे पदवी नाहीये, काय सांगितलं मी, पदवी नाहीये. ओके, आता हा पुढचा मुद्दा समजून घ्या. एखाद्या विद्यार्थ्याकडे पदवी नाही, तो दहावीच्या बेसिसवर भरत असेल तर त्यांनी इथे दहावीचा डिटेल्स फिलअप करायच्या, जे सगळे इन्फॉर्मेशन तिथे येणार. बारावीच्या असेल तर बारावीच्याच मार्कशीट अपलोड करायचं आहे. आणि त्यांच्याकडे पदवी नाही तर मग त्यांना अनुभव प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक आहे ना. मग आता ज्यांच्याकडे पदवी नाहीये तर त्यांनी काय करायचं, जर दहावी बारावीचं त्यांनी वरती काय मार्कशीट अपलोड केलं असेल तर त्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी संस्थेच्या डिटेल्सची माहिती तुम्हाला या ठिकाणी पूर्ण फिलअप करायची आहे. आणि मग इथे तुम्हाला हे जे दोन आहेत ऑप्शन, ओके, इथे तुम्हाला तुमचं संस्थेचं जे तुम्ही लेटर हेड घेतलेलं आहे, जे सुरुवातीला मी सांगितलं जे संस्थेचं लेटर हेड घेतलेलं आहे ते इथे तुम्हाला अपलोड करायचे आहे. आला मुद्दा लक्षात? चला, हे कुणासाठी आहे, ज्यांच्याकडे पदवी नाही आहे त्यांनी हा तिसरा कॉलम भरायचा आहे. बाकीच्यांची जी पदवी आहे त्यांनी काय करायचं, पहिला फॉर्म, पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि आता डायरेक्ट काय करायचं, तिसरा टप्पा तुम्हाला नाहीये, जे पदवीधर आहे त्यांच्यासाठी तिसरा टप्पा नाहीये. ओके, बघा आता डायरेक्ट काय करायचं, छायाचित्र आणि फोटो अपलोड करायचं. मग इथे तुम्ही तुमच्या फाईलला जो फोटो ठेवलेला असेल तो फोटो अपलोड करा आणि तुमची जी स्वाक्षरी आहे ती इथे अपलोड करा. ओके, तर अशा पद्धतीने तुमची ही प्रोफाईल या ठिकाणी तुम्हाला 100% क्रिएट करायची आहे. आणि एकदाही तुम्ही फॉर्म पूर्ण सबमिट केला आणि जतन केला की इथे तुमची 100% प्रोफाईल क्रिएट होते. चला तर मग प्रत्येक विद्यार्थ्याने ही 100% प्रोफाईल क्रिएट करायची आहे. अगदी सोपी बेसिक आहे. ही 100% प्रोफाईल क्रिएट झाली की मग तुम्हाला मी पुढच्या पार्टमध्ये फॉर्म कसा भरायचा आणि फॉर्म अर्ज म्हणजे ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा आहे. आता त्याच्या आधी ही प्रोफाईल का गरजेची आहे, जर तुमचं यामध्ये काही माहिती चुकली गेली फॉर्म भरताना तर तुम्हाला पुन्हा प्रोफाईल अपडेट करता येत नाही, एक गोष्ट लक्षात घ्या. म्हणून ह्या सगळ्या बेसिक गोष्टी तुम्हाला त्यासाठी इथे मी पुन्हा पुन्हा वारंवार का सांगतोय, कारण हा टप्पा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एकदा का तुम्ही इथे बेसिक बरोबर करेक्ट माहिती भरली का जो तुम्हाला ऑनलाईन 25चा फॉर्म सबमिट करायचा आहे तो अगदी सोपा आहे, त्यामध्ये काही जास्त प्रोसेस नाही आहे, फक्त हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. चला इथपर्यंत व्यवस्थित कळालं असेल. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांनी इथे ग्रॅज्युएशनची बेसिक डिटेल टाका आणि छायाचित्र अपलोड करा, त्यांच्यासाठी तिसरा कॉलम नाहीये. पण ज्यांचं ग्रॅज्युएशन नाहीये तर ते संस्थेमध्ये काम करतायत त्यांच्यासाठी पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आणि चौथा टप्पा सर्वांना या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन नाहीये त्यांच्यासाठी सांगतो. हे वारंवार मी का सांगतोय, कारण काही विद्यार्थी काहीतरी वेगळंच ऐकतात, नाही सर मग आम्ही या ठिकाणी आमचं पदवीधर आहे पण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, आमचं मार्कशीट आहे, पण तरी आम्ही तिसरा टप्पा भरू का? तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही, तुम्ही संस्थेत कामाला नाहीये ना, मग तुम्ही त्या नियमात बसत नाहीये. तर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन आहे तर बस झालं, बस आपल्याला इथे ग्रॅज्युएशन टाकायचं आहे, बाकी काय आपल्याला पुढे डिटेल्स फिलअप करायची नाहीये. चला, इथपर्यंत मुद्दा क्लिअर झाला. चला, प्रत्येकाने आता प्रोफाईल अपडेट करायचे आहे. युजर नेम पासवर्ड कसा तयार करायचा हे तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. प्रॅक्टिकल सेक्शन्समध्ये मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा समजून सांगणार आहे, पण थिअरॉटिकली ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पहिल्या लक्षात आल्या पाहिजे, तर तुम्हाला सगळं प्रॅक्टिकल करताना त्या ठिकाणी इझी जाणार आहे. ओके, चला पहिलं सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा एकदा तुमच्या आठवण करून देतो की तुमच्याकडे आवश्यक असणारी कागदपत्र कोणती पाहिजे. तुमच्याकडे फोटो पाहिजे, स्वाक्षरी केलेला एक फोटो पाहिजे, पदवीचं मार्कशीट पाहिजे. पदवी जर नसेल, तुम्ही संस्थेत काम करत असाल तर संस्थेचं लेटर हेड तुम्हाला लागणार आहे. आणि जर तुम्ही 10वीच्या बेसिसवर देणार असाल तर 5 वर्ष, 12वीच्या बेसिसवर देणार असेल तर 3 वर्षाचं तुमच्याकडनं संस्थेकडनं तुम्ही ते लेटर हेडवरती प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. आणि जर महिला असेल, महिलांच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्यांनी या ठिकाणी गॅझेट किंवा विवाह प्रमाणपत्र त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. आता नावात बदल का, तर मार्कशीटवरती नाव लग्नाआधीच आहे, आधार कार्डवरती नाव लग्नानंतरच आहे, म्हणजे नावात बदल आहे. तर अशा वेळेस तुम्हाला ह्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. एकदा जर फॉर्म रिजेक्ट झाला तर रिजेक्ट होण्याचं तुम्हाला रिझनही मिळतं आणि मग तुमच्याकडे विवाह मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर मग तुम्ही म्हणाल सर आता मॅरेज सर्टिफिकेट नाही तर मग काय करायचं, आलं लक्षात? म्हणून सांगतो या गोष्टी आधी तुम्ही व्यवस्थित समजून घ्या आणि मगच फॉर्म फिलअप करा. ओके, म्हणजे प्रोफाईल 100% पहिलं क्लिअर करून घ्या. सर्व विद्यार्थ्यांना ही प्रोसेस व्यवस्थित समजली असेल. ठीक आहे, आपल्या चॅनल जर मनापासून आवडत असेल मित्रांनो तर लाईक मात्र नक्की करा. आणि परीक्षा संबंधीच्या मे 2025च्या आपली नवीन बॅचेस सिरीज चालू होते आहे, ज्यांना जॉईन करायचं असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे 85 30 80 42 74 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद.